नमस्कार मित्रांनो, मी निलेश तावरे आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत भगवद्गीतेचा मानवी जीवनावर कसा परिणाम होत आहे. मित्रांनो, जगातील विविध देशातील व विविध धर्मातील असंख्य तत्ववेत्ते, शास्त्रज्ञ आणि विचारवंतांना तसेच संगीतकारांना या भगवद्गीतेने प्रभावित केले आहे. त्याच पद्धतीने अनेक लोकांना यशस्वी सुद्धा केले आहे. अरविंद घोष, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, रामानुचार्य, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. अहो, लोकमान्य टिळकांनी तर जेलमध्ये असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. असे अनेक भारतीय, इतकेच नव्हे तर जर्मनीत जन्मलेले महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन असो की ज्यांचा असा विचार होता की प्रकाश ही देवाची सावली आहे आणि ती मला समजली, म्हणजे ज्यांनी सापेक्षतेचा सिद्धांत मांडला. ज्युलियस रॉबर्ट ओपनहायमर हे अमेरिकेचे भौतिकशास्त्रज्ञ असून त्यांनी परमाणु बॉम्बचा शोध लावला. न्यूटन ज्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध सांगितला. इतकेच नव्हे तर भगवद्गीतेतील पंधराव्या अध्यायातील आठवा श्लोक आहे की शरीरम यद वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात. म्हणजे ज्याप्रमाणे वायू स्वतःसोबत एखाद्या वस्तूतील गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे जीव स्वतःसोबत एका जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जात असतो. अशा विचारांना पकडून थॉमस अल्वा एडिसन यांच्या शोधामुळे आपण दिवा लावण्यासाठी बटन दाबतो, सिनेमा बघतो, रेडिओ ऐकतो, फोनवर बोलतो. असे अनेक विद्वान लोक या धर्तीवर तयार झाले आहेत. मित्रांनो, भगवद्गीतेचा मुख्य स्रोत कर्मयोगाचा सिद्धांत आहे बरं का. आद्य शंकराचार्य म्हणतात की भगवद्गीतेच्या स्पष्ट ज्ञानाने मानवी अस्तित्वाची सर्व उद्दिष्टे पूर्ण होतात. तसेच रामानुचार्यांच्या मते तर भगवान श्रीकृष्णाने सर्व आध्यात्मिक ज्ञानाचे सार असलेल्या असलेल्या ईश्वराच्या भक्तीचे विज्ञान प्रकट करण्यासाठी भगवद्गीतेचे ज्ञान अवतरित केले होते. तसेच महात्मा गांधी असे म्हणायचे, जेव्हा मला काही शंका उद्भवते आणि निराशा माझ्या चेहऱ्यावर डोकवते आणि मला आशेचा एकही किरण दिसत नाही, तेव्हा मी भगवद्गीतेकडे वळतो आणि मला दिलासा देणारा श्लोक शोधतो आणि प्रचंड दुःखाच्या सागरात मी लगेच हसायला लागतो. मित्रांनो, जे गीतेचे चिंतन करतात त्यांना दररोज नवनवीन आनंद, नवनवीन अर्थ प्राप्त होतात. अरविंद घोष म्हणत की भगवद्गीता हा मान मानवजातीचा खरा धर्मग्रंथ आहे.
की ज्यामध्ये प्रत्येक युगासाठी नवीन संदेश, प्रत्येक सभ्यतेसाठी नवीन अर्थ दडलेला आहे. अहो, आपले सध्याचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर भगवद्गीता ही जगाला भारताची सर्वात मोठी देणगी आहे असे ठामपणे मत मांडले आहे. इतकेच नव्हे तर भारताचे अकरावे राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam मुस्लिम असूनही भगवद्गीता वाचायचे आणि त्यातील श्लोकांचे नियमित पठण करायचे. मला नेहमी असा प्रश्न पडायचा, इतक्या मोठमोठ्या व्यक्ती पृथ्वीतलावर होऊन गेल्या आणि सध्या अस्तित्वात पण आहेत, त्यांना या जीवनात संघर्षाचा सामना करावा लागला नसेल का बरं? आणि त्यांना असा कोणता जादूचा शिराग सापडला की ते लोक यशस्वी झाले? मग मला त्यांनी जे विचार भगवद्गीतेविषयी मांडले याची उकल झाली. याचा अर्थ त्यांनी भगवद्गीता नुसती वाचली नसेल तर ती आत्मसात पण केली. म्हणूनच हे सर्व महान लोक या धर्तीने आपणाला दिले आहेत. आता असा प्रश्न अनेकांना पडला असेल की आपण गीतेचे वाचन का करायचे किंवा गीता का समजून घ्यायची? तर मित्रांनो, स्वतःला प्रश्नात पाडून घेऊ नका, कारण भगवद्गीता आहे ना आपल्याला मार्गदर्शन करायला, म्हणजेच आपल्या जीवनाची मार्गदर्शिका. याच भगवद्गीतेने मला कशा प्रकारे मार्गदर्शन केले ते सांगतो तुम्हाला. भगवद्गीता सगळ्यात पहिल्यांदा माझ्यासाठी आहे माझ्या जीवनाचा मार्गदर्शक, म्हणजेच गायडन्स इन my life. भगवद्गीतेने मला जीवनात येणाऱ्या अनेक अडचणींमधून कसे बाहेर निघायचे, मी चांगल्या पद्धतीने कसे जगायचे याबद्दल अमूल्य मार्गदर्शन केले. कर्तव्य, सत्यनिष्ठा आणि परिपूर्ण जीवनाकडे जाणारा मार्ग यासारख्या महत्त्वपूर्ण बाबी मला भगवद्गीतेतून मिळाल्या. दुसरी गोष्ट मला भगवद्गीतेने शिकवली ती म्हणजे डिलिंग विथ चॅलेंजेस, म्हणजेच आव्हानांशी सामोरे कसे जायचे. माझ्या जीवनात अनेक आव्हाने, अनेक अडचणी आल्या आणि अजूनही येत आहेत आणि भविष्यातही येत राहतील. पण गीतेतून मला धैर्याने आणि शांत मनाने या अडचणींचा व आव्हानांचा सामना कसा करायचे हे शिकवले. जीवन तणावपूर्ण तसेच संघर्षाचे असेल तर कसे वागावे यावरही मला मार्गदर्शन केले. तिसरी गोष्ट मला भगवद्गीतेने दिली ती म्हणजे अंडरस्टँडिंग your self, म्हणजेच स्वतःला जाणणे. भगवद्गीतेने मला आत्मचिंतनाची प्रेरणा दिली बरं का, आणि स्वतःच्या स्वभावातून जीवनातील उद्दिष्टांचे ज्ञान प्राप्त करण्याला मदत केली. तसेच माझा हा आत्मा अंतरात्म्याशी म्हणजेच त्या परमात्म्याशी कसा जोडला आहे याचेही मार्गदर्शन केले. चौथी गोष्ट मला भगवद्गीतेने दिली ती म्हणजे डिसिजन मेकिंग, निर्णय घेणे. आपण बघतो मित्रांनो, सध्याच्या कलियुगात एखादा निर्णय घेऊन त्या निर्णयावर ठाम राहणे जीवनातील सगळ्यात कठीण गोष्ट आहे. भगवद्गीतेने मी जीवनात घेतलेल्या निर्णय प्रक्रियेवर अंतर्दृष्टी प्रदान करून ज्ञानाच्या व नैतिक मूल्यांच्या आधारे मी घेतलेला निर्णय योग्य आणि त्याचा न्यायनिवाडा योग्य करण्यास मला मदत केली. पाचवी गोष्ट मला भगवद्गीतेने शिकवली ती म्हणजे स्पिरिच्युअल ग्रोथ, म्हणजेच आध्यात्मिक वाढ. जे लोक आध्यात्मिक आहेत त्यांना नुसते अध्यात्म अधिक खोलवर आहे सांगत नाही, तर आपल्याला या जन्मात कर्म करायचे आहे त्यासाठी हे शरीर किती महत्त्वाचे आहे याची खात्रीसुद्धा पटवून दिली. म्हणजेच या जीवनात आपण कोठे जन्म घेतला हे जरी आपल्या हातात नसले तरी पुढील जन्मी आपण कोठे जन्म घेणार यासाठी या जन्मातील सत्कर्माचे महत्त्व पटवून आध्यात्मिक व आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवला. सहावी गोष्ट मला भगवद्गीतेने शिकवली ती म्हणजे युनिव्हर्सल विजडम, विश्वात्मक ज्ञान. मित्रांनो, या विश्वात खूप ज्ञान आहे आणि हे सर्व ज्ञान ज्ञानी लोकांसाठी लागू आहे. या गोष्टीची उकल मला भगवद्गीतेतून झाली बरं का. या सहा गोष्टी तर मला भगवद्गीतेने दिल्या, पण अजून अशी सातवी कोणती गोष्ट दिली असेल बरे मित्रांनो? ओळखा पाहू. अहो, ह्या भगवद्गीतेतून मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मिळाली ती म्हणजे मनशांती, पीस ऑफ माइंड. आपण जर गीतेचा उद्देश समजून घेऊन त्याचे अनुकरण केले तर आपल्याला आपल्या हृदयामध्ये शांत आणि सखोलतेची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. भगवद्गीता आपल्यासाठी सर्व विषयांपासून कसे विरक्त राहायचे, तसेच आपल्याला आलेल्या यशात किंवा अपयशात कशी समानता ठेवायची, म्हणजेच आपल्या या इंद्रियांवर कशा प्रकारे ताबा ठेवायचा, ह्या गोष्टी मला गीतेने शिकवल्या. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर भगवद्गीता ही आयुष्याची मार्गदर्शक आहे बरं का. मित्रांनो, आपण जीवनातील आव्हानांशी कशा पद्धतीने लढायचे, चांगले निर्णय कसे घ्यायचे, अडचणींच्या काळात स्वतःला कसे सावरायचे, यासाठी या गीता ज्ञानाचा म्हणजेच या भगवद्गीतेचा स्वीकार करूया आणि समाधानी जीवनाकडे प्रवासी वाटचाल करूया. तर मित्रांनो, तुम्ही तयार आहात ना या प्रवासामध्ये माझ्यासोबत राहण्यासाठी? चला तर मग आपल्या जीवनज्ञान, ज्योतिष, वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. नमस्कार.